दाखवायला काही इंटरेस्ट पण नाही मला आता, लय वैताग आलाय, कारण आज एवढं एवढं पोलिसांनी वैताग दिलेला आहे ना. तर मित्रांनो आता आलोय आपण लोणावळा खंडाळा घाटामध्ये, खंडाळ्याच्या घाटात आहे आणि फुल धुकं आहेत, समोरचं काय दिसत पण नाहीये, जसं बघितलं जातो तुम्ही बघू शकता. बेटर एवढंच का. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले साडेसात. आम्ही चाललोय आता वाईला, कारण मुंबईची ट्रिप आहे. मी दरवेळेला ब्लॉग बनवतो पण मला टाकायला काही जमत नाही आणि ह्यावेळेस पण पुन्हा एकदा परत एकदा पडलेली आपल्याला वाईची ट्रिप. तर वाईला जायचं, वाईवरनं परत पुणे, पुण्यावरनं परत मुंबई, पुण्यातनं म्हणजे पुण्याचाच रस्ता धरायचा, त्यामुळं पुण्यात परत यायचं. तर असं आपली आजची जर्नी आहे, बघूया. आता आम्ही आलोय खेड शिवापूर, खेड शिवापूर कात कात्रजच्या पुढचा टोल आहे. तर आता आम्ही आलोय, आता इथनं जाणार गौऱ्यांचे गौऱ्यांचे मुखवटे वाडे आहेत ते अजून माहिती नाही आम्हाला, ते तिथं गेल्यावरच समजेल, काय सांगितलेलं नाहीये तसं आम्हाला. तर चला भेटूया रस्त्याने, रस्त्याने अपडेट अपडेट देत जाऊया तुम्हाला. मित्रांनो खंबाटकी घाटामध्ये आलेलो आहे आपण. आता हा घाट आपल्याला चढायचा आहे. आता इथनं घाटाला आरंभ होत आहे. तर चला भेटूया अर्ध्या घाटात.
बाईला दिसतंय.
एक मिनिट. मित्रांनो, थांबलो आता नाश्ता करायला आणि शनी, मिस्टर शनी म्हणजे टकले महाराज गेले आणायला पार्सल. पार्सल म्हणजे टोकन सिस्टीम आहे, त्यामुळं पे पेमेंट मी करून टाकलेलं आहे. त्याला म्हटलं जा घेऊन ये, तेवढंच आपलं तोपर्यंत बोलणं पण होतं. चला नाश्ता बघा आता काय मागवलं. जो टकलेश दिसतोय काळ्या शर्ट काळ्या शर्टामध्ये, हा तोच आहे बघा. आता तो घेऊन येणार आहे पार्सल. वेटर एवढंच का? बघा वडा सांबार मागवलेला आहे, आता खाऊया आणि त्यानंतर भेटूया. चलो सावकाश होऊ दे.
इथं थोडासा माझा आवाज कमी आलाय.
तर गाडी झालेली आहे भरून, तर तुम्ही वरती फोटो बघू शकता. फोटो मी लावतो कारण व्हिडिओ बनवायला नाही जमलं, फोटो काढलेला आहे. आणि आता हे मटेरियल घेऊन आपण निघालोय मुंबई. डायरेक्ट आता मुंबईला जाणार आहे, आतमध्ये कुठं थांबणार नाही, डायरेक्ट सरळ जाणार. तर चला भेटूया आपण डायरेक्ट आता मध्येच कुठेतरी चहा वगैरे प्यायला थांबलो तर थांबू. तर मित्रांनो आता आपण आलोय लोणावळ्यामध्ये आणि आता लोणावळ्यातनं आपण सरळ निघणारे खोपोली, खोपोली करून डायरेक्ट मुंबईत एंट्री करणार आहे लालबागला. तर चला बघा लोणावळा थोडासा घ्या दर्शन. पाऊस चालू आहे इकडे, आता जरा थांबलाय, त्याच्या अगोदर चालू मजबूत होतं म्हणून शूट नाही करता आलं मला. लोक वगैरे आडवे तिडवे पळत होते, त्यामुळं काही मी व्हिडिओ शूट केला नाही. चला पहा लोणावळा बघा.
म्युझिक टाकणार आहे आता.
चालू झालेला आहे. आता हा घाट संपे, पण घाट म्हणजे आता डायरेक्ट हा हायवेला लागणार आहे आपल्याला. हायवेला लागून डायरेक्ट मग आपण निघणार आहे पुढे डायरेक्ट मुंबई. चला मुंबईला भेटूया.
काढले जाऊ त्यामुळे त्या इथं जाऊ इथं काढले.
आणि ही बघा गर्दी. हे आता आपण ब्रिजवर आहे लोणावळा खंडाळ्याच्या. उडव का हाथी का बच्चा किसने रास्ते पे छोड़ा रे?
वो हाथी का बच्चा ऐसे भाग भाग के आया,
हाँ पर उसको मेरे मेरी गाड़ी मिले क्या?
वो बिछड़ गया, भाग गया.
चलो चलो. तर आता आपण आलोय खोपोलीमध्ये. खोपोलीमध्ये आता एंट्री केली आणि आता चाललोय. आता खोपोली गावामध्ये एंट्री करेल. आताशी आपण हायवे सोडून आतमध्ये आलोय खोपोलीच्या रस्त्याला. चला भेटूया खोपोलीत. मित्रांनो गाडी झालेली आहे खाली आणि आता आम्ही निघालोय. आता आहे अटल सेतू. दाखवायला काही इंटरेस्ट पण नाही मला आता, लय वैताग आलाय, कारण आज एवढं एवढं पोलिसांनी वैताग दिलेला आहे ना, त्यामुळे आता इंटरेस्ट काहीच राहिलेला नाही. तर गाडी खाली करताना पण काही व्हिडिओ बनवलेला नाही, कारण जागाच नव्हती थांबायला. तर चला हा ब्लॉग संपवतो आणि अजून काय दाखवणार, घरी पोहोचल्यावर तुम्हाला दाखवतो. भाई अजून जायचंय आपल्याला घरी, अजून भरपूर लांब आहे, तोपर्यंत अपडेट देत राहील तुम्हाला. आणि टकलेश आमचं झोपलेलं आहे.
त्याला काय काम तर नाहीच आहे. बघा काय त्यांची तोंड आणि काय. चला रस्त्यात तुम्हाला दाखवतो थोडं आता काय काय कसा घाट आहे, कसा रस्ता आहे. जुन्याच रस्त्याने जाणार आहे. चल आता आपण आलोय लोणावळा खंडाळ्याच्या घाटामध्ये. काहीच दिसत नाही, काय डोळे एकदम बारीक करावे लागतात तेव्हा दिसत. या साईडला पाऊस पडतोय लोणावळ्यात आणि धुकं पण किती दाट आहेत बघा ना, काही दिसत नाही. असे धुकं दाट पाहिजे. गाड्या पण मागं जायला काही दिसत नाही. तर मित्रांनो आता आलोय आपण लोणावळा खंडाळा घाटामध्ये, खंडाळ्याच्या घाटात आहे आणि फुल धुकं आहेत, समोरचं काय दिसत तर नाहीये, जसं बघितलं जातो तुम्ही. तर चला हा ब्लॉग इथंच संपवतो. जायला अजून एक तास लागणारच आहे, त्यामुळं काय दाखवण्यासारखं काय नाही, रेग्युलरच आहे. बघू शकता पूर्ण घाटामध्ये धुकं धुकं आलेली आहेत. आणि बाकी काय नाही, भीती वाटते समोरनं गाड्या येतील तर अंगावर, बाकी काय. तर चला हा ब्लॉग इथंच संपवतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र. या टकल्याला पण तुम्ही बाय बाय करा, आणि
आज मी व्लॉग मध्ये जास्त दिसलोच नाहीये,
कारण हा आज दिवसभर मोबाईल मध्येच मेलेला आहे.
अजिबात नाही. गाडी पण चालवली आहे,
चालवले पण एवढी नाही चालवले आज, तो टाइमपास टाइमपासच होता त्याचा जास्तीत जास्त.
टाइमपास.
आज त्याने प्रमाणाच्या बाहेर टाइमपास केला, जसं की तुम्ही बघू शकता मगाशी झोपा काढल्या. तर व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर thank you, आणि चॅनलला नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा. मेन म्हणजे सबस्क्राईबच आहे आपल्याला. आणि हा आणि लाईक पण करा बरं का, लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करा.
तर लाईक करून जावा.
तुम्हाला दुपारी आम्ही दाखवलं ना हाती का बोचा.
तर हळूहळू तुम्ही आता गप झोपा. चला बाय, गुड नाईट.
चला, शुभरात्री, गुड नाईट, शबा.